विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये. आपण तयारी करत आहोत नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश परीक्षेची आणि विषय आहे गणित. गणित या विषयातील पहिल्या पाठावर आधारित दोन व्हिडिओज आतापर्यंत आपण पाहिले असाल. आजचा व्हिडिओ तिसरा भाग आहे. घटक आहे आपला संख्या व संख्या पद्धती. या घटकातील काही संकल्पना आपण समजून घेतल्या आणि त्यावर आधारित उदाहरणंसुद्धा सोडवले आणि त्याबरोबरच काही विशेष उदाहरणं सोडवण्याचा सरावसुद्धा केला. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच पाठातील काही पुढील संकल्पना समजून घेऊया व त्यावर आधारित नवोदय परीक्षेमध्ये आत्तापर्यंत आलेली उदाहरणं सोडवूया. सोबतच या संकल्पनेवर आधारित असणारी काही उदाहरणं सोडवण्यासाठी तुम्हाला सरावाला दिली जातील, ती उदाहरणंसुद्धा सोडवा आणि नवोदय विद्यालयाच्या परीक्षेत यशस्वी होण्यासाठी एक पाऊल पुढे टाका. चला तर पाहूया आज आपण काय शिकणार आहोत.
पहिला मुद्दा आहे आपला जोडमूळ संख्या म्हणजे काय, ठीक आहे. दुसरा असेल सहमूळ संख्या म्हणजे काय, ठीक आहे. तिसरा मुद्दा काय असणार आहे आपल्याला, लगतची पुढची संख्या ओळखणे आणि लगतची मागची संख्या ओळखणे. हे चार मुद्दे आज आपण क्लिअर करणार आहोत, ठीक आहे. भाग तिसरा व्हिडिओ आहे आपला, ठीक आहे. पहिल्या आणि दुसऱ्या भागामध्ये आपण काही मुद्दे स्पष्ट केलेत. आजचा आपला जो भाग तीनचा व्हिडिओ आहे पहिल्या घटकाशी संबंधित, त्याच्यामध्ये आपण या चार बाबी स्पष्ट करू आणि त्यानंतर याच चार संख्यांच्या प्रकारावर काही उदाहरणं पाहू. काय आहे पहिला मुद्दा, तर जोडमूळ संख्या म्हणजे काय? जोडमूळ संख्या म्हणजे काय, तर काय व्याख्या करतोय आपण, तीन पाच, अकरा तेरा, एकोणतीस एकतीस या मूळ संख्यांच्या जोड्यातील संख्यात दोनचा फरक आहे, ठीक आहे. अशा दोनचा फरक असणाऱ्या मूळ संख्यांना जोडमूळ संख्या असे म्हणतात, ठीक आहे. व्यवस्थित एकदा परत आपण लक्षात घेऊ. तीन पाच ही जोडमूळ, ही पण मूळ संख्या आहे आणि ही पण मूळ संख्या आहे, दोन्ही मूळ संख्या आहे. परंतु या दोनच्या दोन जोडमूळ संख्यामध्ये फरक कितीचा आहे, दोनचा फरक आहे. म्हणजे तीन मध्ये दोन मिसळले तर पाच येतात, ठीक आहे. याच पद्धतीने अकरा आणि तेरा या दोन मूळ संख्या आहेत, ठीक आहे. आणि या दोन्हीमध्ये फरक किती आहे, दोनचा, बरोबर. मग या दोनच्या जोडीला काय म्हणायचं, जोडमूळ संख्या. एक ते शंभर आपण पाहिलेलं आहे की एक ते शंभर मध्ये एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत, परंतु या पंचवीस मूळ संख्यांपैकी जोडमूळ संख्यांच्या जोड्या किती आहेत, फक्त आठ जोड्या आहेत. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. एक ते शंभरच्या दरम्यान आठ जोडमूळ संख्या आहेत. मग त्या जोडमूळ संख्या आठ कोणत्या असतील बरं?
तर पहा, तीन आणि पाच ही पहिली जोडी झाली. त्यानंतर अकरा व तेरा ही दुसरी जोडी झाली. त्यानंतर एकोणतीस व एकतीस ही काय झाली? तिसरी जोडी झाली. या पद्धतीच्या जोड्या किती जोड्या आहेत या? आठ जोड्या आहेत. ठीक आहे, ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची आणि या आठ जोड मुळ्यां जोड मूळ संख्यांच्या जोड्या व्यवस्थित लक्षात ठेवायच्या. पुढचा मुद्दा घेऊया, सहमूळ संख्या. सहमूळ संख्या म्हणजे काय? तर दोन संख्यांचा सामायिक विभाजक एक असेल तर त्या संख्यांना सहमूळ संख्या किंवा सापेक्ष मूळ संख्या असे म्हणतात. ठीक आहे, पहा इथं सहमूळला दुसरा एक शब्द आपल्याला पाहायला भेटला, तो म्हणजे सापेक्ष मूळ. हे शब्द आपण लक्षात घेतले पाहिजे, कारण प्रश्नामध्ये असे शब्द टाकून आपल्याला गोंधळात टाकण्याचा प्रयत्न केला जातो. ठीक आहे, म्हणून आपण हे शब्द ओळखून त्या शब्दांच्या नुसार कोणता संख्या प्रकार आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. ठीक आहे, इथे काय सांगितलं मग परत पाहू की दोन संख्यांचा सामायिक विभाजक एक असला पाहिजे तर त्याला सहमूळ संख्या असं म्हणतात. उदाहरण काय आहे? तीन व आठ ही आपल्याला एक जोडी दिलेली, तीन आणि आठ. या तीन आणि आठ दोन्ही संख्यांना भाग जाणारा विभाजक कोणता आहे? दोनच्या पाड्यामध्ये दोन्ही भाग जाणारा चारला जात आठला जातो बेचोक आठ, पण तीनला भाग जात नाही. तीनचा विचार केला तर तीन एक तीन, तीनने तीनला भाग जातो पण आठला भाग जात नाही. म्हणजे दुसऱ्या कोणत्याही असे अंक नाहीत की ज्याने तीन व आठ तीन व आठ या संख्यांना भाग जाईल, म्हणजेच त्यांचा विभाजक असेल. मग कोणता अंक आहे असा? फक्त एक हा अंक असा आहे की ज्याने या दोन्ही संख्यांना भाग जाऊ शकतो. म्हणून मग या तीन व आठ या जोडीला काय म्हटलं जातं? सहमूळ जोडी असे म्हटलं जातं, सहमूळ संख्या. ठीक आहे, सहमूळ संख्या असं म्हटलं जातं. आता इथे एक वैशिष्ट्य आपण लक्षात घेतलं पाहिजे की सहमूळ संख्यामध्ये एक अंक हा मूळ अंक असू शकतो, तर दुसरा अंक किंवा दुसरी संख्या ही संयुक्त पण संख्या असू शकते. लक्षात येते का? पहा दुसऱ्या उदाहरणात लक्षात घ्या, चार व नऊ. इथे काय होतं या सहमूळ संख्यांमध्ये? चार ही पण काय आहे? संयुक्त संख्या आहे आणि नऊ ही काय आहे? संयुक्त संख्या आहे. ठीक आहे, मग ह्या संख्यांना जेव्हा आपण जोडीच्या रूपात मांडू त्यावेळेस काय होईल? या संख्या सहमूळ संख्या आहेत. कशामुळे? तर या दोन्हींना जो विभाजक आहे, भाग जाणारा अंक किंवा संख्या आहे, ती केवळ एक असणार आहे. ठीक आहे, आणि याच्यामध्ये ओळखण्याची पद्धत पण सोपी आहे, कारण यामध्ये मूळ संख्याच असतील अशातला काही भाग नाही, फक्त आपल्याला त्यांच्यामध्ये जो सामायिक विभाजक आहे तो एक असणं गरजेचं आहे. पुढचा मुद्दा पाहू, लगतची पुढची संख्या. लगतची पुढची संख्या कशी ओळखायची, यावर सुद्धा नवोदयच्या परीक्षेमध्ये प्रश्न येतात. मग लगतची पुढची संख्या कशी असते? दिलेल्या संख्येच्या नंतर येणाऱ्या संख्येला लगतची पुढची संख्या असे म्हणतात. हा शब्द छोटे छोटे आहेत, आपण मुद्दाम यांना उपघटकामध्ये विभागले, कारण कोणताही भाग विसरला समजला नाही असं होऊ नये म्हणून. मुद्दा काय आपला? लगतची पुढची संख्या. उदाहरण पहा, पंचवीस ही चोवीसच्या नंतर येणारी संख्या आहे, म्हणजे ही चोवीसची लगतची पुढची संख्या आहे. चोवीसची पुढची लगतची संख्या कोणती आहे? पंचवीस आहे. लक्षात येते तुम्हाला? ठीक आहे. ही संख्या दिलेल्या संख्येपेक्षा एकने अधिक असते. परत चोवीसची पुढची संख्या, चोवीस मध्ये अधिक एक केला तर किती येतात? पंचवीस. ठीक आहे, म्हणजे चोवीसची पुढची संख्या ही पंचवीस आहे. आणि जर नैसर्गिक संख्यांना असं आपण सिद्धांत लावला, नियम लावला, तर मग त्याचं उत्तर कसं येणार पहा, समजून घ्या. एन ही जर एक नैसर्गिक संख्या असेल तर तिच्या पुढची नैसर्गिक संख्या कोणती असणार आहे? एन अधिक एक. अंकांच्या ऐवजी आपण काय केलं इथं? अक्षर वापरलेलं आहे. जसं की चोवीस ही एक नैसर्गिक संख्या आहे एनच्या जागी घेतलेली, आणि तिच्या पुढची लगतची संख्या कोणती आहे? पंचवीस. तिच्यामध्ये प्लस एक करावा लागला आपल्याला. यालाच आपण काय केलं, अंकांचा अक्षराचा वापर करून एन प्लस एक केलेला आहे. लक्षात आलं? ठीक आहे. आता लगतची परंतु मागची संख्या पाहिजे आपल्याला. मग काय आहे इथे? दिलेल्या संख्येच्या आधी येणाऱ्या संख्येला लगतची मागची संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ तेवीस ही चोवीसच्या आधी येणारी संख्या आहे, म्हणजेच ही चोवीसची लगतची मागची संख्या आहे. ठीक आहे. ही संख्या दिलेल्या संख्येपेक्षा एकने कमी असते. उदाहरणार्थ चोवीसची आपल्याला लगतची कोणती संख्या काढायची? मागची संख्या पाहिजे. पुढची काढायची का? नाही, लगतची मागची. मग ही कशाने कमी असते? एकने. मग चोवीस वजा एक केला आपण, किती आलेलं आहे उत्तर? तेवीस. लक्षात आलं? हीच बाब आपण अक्षराच्या मदतीने समजून घेऊ. एन ही जर एक नैसर्गिक संख्या असेल तर तिची मागची तिची मागची लगतची संख्या काय असेल? एन वजा एक. एन वजा एक ही त्याची मागची संख्या असणार आहे. ओके, या पद्धतीने आपण या संख्या लक्षात घेतल्या. आता यावर आधारित असणारे काही उदाहरणे पाहू.
तीन आणि पाच, अकरा आणि तेरा या संख्याप्रमाणे सतरा नंतरची पहिली जोडमूळ संख्या कोणती? ठीक आहे, जोडमूळ संख्यामध्ये कितीचा फरक असतो आपल्याला लक्षात येतं, इथे सहज सोपं आहे. तीन मध्ये किती मिसळले म्हणजे पाच येतात, प्लस दोन केले. अकरा मध्ये किती मिसळले म्हणजे तेरा येतात, प्लस दोन केले. आणि विचारला काय प्रश्न आपल्याला, सतरा नंतरची पहिली जोडमूळ संख्या, म्हणजे आपल्याला काय करावं लागणार आहे, या सतरामध्ये प्लस दोन करावे लागतील. सतरा अधिक दोन एकोणीस. मग पर्याय कोणता आहे इथे, सतरा एकोणीस, पर्याय ए हा आपला बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, हेच स्पष्टीकरण या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. पुढचं उदाहरण पहा, एकोणतीस आणि एकतीस या संख्यामधील काय समानता आहे? संख्यांकडे पहा एकदा व्यवस्थित. एकोणतीस आणि एकतीस. पहिलं विधान काय आहे, दोन्ही समसंख्या आहे. यांच्या एकक स्थानी दिलेले अंक समसंख्येशी मिळते जुळते आहेत का? नाही, त्यामुळे हे विधान बरोबर नाही. दोन्ही संयुक्त संख्या आहे. यांची एकपेक्षा अधिक विभाजक असू शकतात का? किंवा या संख्या कोणत्या इतर संख्यांच्या पाढ्यामध्ये येतात का? नाही, म्हणून या दोन्ही संयुक्त संख्या सुद्धा नाहीत. आता दोन्ही जोडमूळ संख्या आहेत का? म्हणजे या जोडमूळ संख्यांमध्ये काय केलं आपण आताच्या उदाहरणामध्ये पाहिले तसं, एक तर अगोदर मूळ संख्या आहेत जोडमूळ होण्यासाठी, बरोबर, आणि त्यांच्यामध्ये फरक कितीचा असावा लागेल, दोनचा. मग एकोणतीस मध्ये दोन प्लस करून पहा, एकोणतीस अधिक दोन किती झाले, एकतीस, बरोबर. म्हणजे हे विधान योग्य आहे की दोन्ही जोडमूळ किंवा जुळ्या संख्या आहेत. इथे पण नवीन शब्द आला पहा, जुळ्या संख्या. मग शेवटचं काय पर्याय दिला होता, दोन्ही दहाने भाग जातो. दहाने भाग जाण्यासाठी एक एक स्थानी शून्य लागतो, तसं काही नाहीये, म्हणून आपला बरोबर पर्याय सी हा असणार आहे. ठीक आहे, पुढचे उदाहरण घ्या. तीन आणि आठ या संख्यांमध्ये कोणती नाती असतात? नाते विचारलेलं आहे. ठीक आहे, या समसंख्यांचा जोड आहे. आठ जरी सम असली, तीन आहे का? नाही, त्यामुळे हे विधान असत्य आहे. या सहमूळ संख्या आहेत. आता सहमूळ संख्यांचा काय आहे मुद्दा, आपण सुरुवातीला पाहिलं की दोन्हींचा विभाजक हा फक्त एक असला पाहिजे, आणि हे इथं होतंय सिद्ध की तीन आणि आठ या दोन्ही संख्येला भाग जाणारी एकमेव संख्या आहे, ती म्हणजे एक. त्यामुळे हे विधान या ठिकाणी सत्य ठरतं किंवा यांच्यातलं नातं सिद्ध करतं. या अपूर्णांक संख्यामधील संबंध आहे. मुळात या संख्या अपूर्णांक नाहीत, म्हणून त्यांचा संबंध येण्याचा प्रश्नच नाही. दोन्ही संख्यांना एकाच वेळेस तीनने भाग जातो. तीनला जाईल पण आठला जाणार का? नाही, म्हणून हे पण विधान बरोबर नाही. आपलं उत्तर आहे पर्याय बी, सहमूळ संख्या आहे. ठीक आहे, पुढे पहा उदाहरण नंबर चार. चार आणि नऊ या संख्यांचा एकमेव सामायिक विभाजक कोणता?
चार आणि नऊ या दोन्ही संख्यांना भाग जाणारा एकमेव सामायिक विभाजक कोणता? चारचा पर्यायामधून पाहूया आपण. चारने जर भाग दिला, चार एक चार, चारला भाग जाईल, पण नऊला जाणार का निशेष भाग? नाही जाणार. नऊचा आपण विचार केला, नऊ एक नऊ, नऊला भाग जाईल पण चारला जाणार का? नाही. म्हणून हे दोन्ही पर्याय आपल्या उपयोगाचे नाही. त्यानंतर आपण डी चा पर्याय पाहू. दोनने बे दोन्ही चार, चारला जातो पण नऊला जाणार नाही, म्हणजे ह्या पण संख्येने भाग जात नाही. मग कोणता उरला पर्याय? एक, सी. एक या संख्येने या दोन्ही संख्यांना भाग जातो, अर्थात या दोन्ही सहमूळ संख्या आहे. ठीक आहे. आता इथे तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली असेल की आपण काही इथं सविस्तर मांडणी न करता इथल्या इथे भाग देण्याचं काम केलेलं आहे. या पद्धतीने आपण वेळ वाचू शकतो. जिथे गरज आहे तिथे सविस्तर आपल्याला स्टेप्स मांडाव्या लागतील, पण शक्य तेवढं आपण त्याच ठिकाणी या क्रिया करून पाहिजे, जेणेकरून वेळेमध्ये आपलं गणित पूर्ण होईल. पाचवं उदाहरण काय आहे? शंभरच्या आत अशा किती जोड्या आहेत ज्या जुळ्या मूळ संख्या आहेत? इथं सरळ उदाहरण आपण दिलेलं आहे, अशा एकूण आठ संख्या आहेत. आता या आठ संख्यांच्या जोड्या या ठिकाणी आपल्याला दिलेल्या आहेत. या लिहून घ्यायच्या आणि पाठ करायच्या. यांना काय म्हणायचं? एक तर जुळ्या मूळ किंवा जोडमूळ. ठीक आहे. उदाहरण सहावं, पुढीलपैकी कोणत्या दोन संख्यांना आपण सहमूळ संख्या असं म्हणू शकतो? सहमूळ संख्यामध्ये काय असतं आपण तेच पाहिले परत. काय? एक हा सामायिक विभाजक असला पाहिजे. ठीक आहे. मग एक हा सामायिक कोणाच्या बाबतीत विभाजक ठरतो? सात आणि वीसच्या बाबतीत, कारण सहा आणि आठ यांच्यामध्ये एक हा सामायिक विभाजक आहेच, त्यासोबत दोन सुद्धा आहे. मग इथं सहमूळ नाही ठरणार. दोन आणि सॉरी चार आणि दहाच्या बाबतीत पण एक पण आहे आणि दोन पण आहे, इथे पण दोन आहे. आठ आणि बाराच्या बाबतीत एक पण हा सामायिक विभाजक आहे, दोन पण आहे, म्हणून हे तिन्ही पर्याय ठरत नाही. आपला योग्य पर्याय कोणता ठरतो? सात आणि वीस. ठीक आहे, कारण इथं सामायिक विभाजक म्हणजे भाग जाणारा आकडा अंक एकच आहे. ठीक आहे, त्यामुळे आता पहा हे झालं होतं सगळं काही उदाहरणं सहमूळ आणि जोडमूळ संख्येविषयी. आता सातवं उदाहरण काय आहे पहा, पंचवीसची लगतची मागची संख्या कोणती? तर मागची संख्या पाहताना लगतची आपल्याला माहिती, पंचवीसच्या मागे एक पाऊल जायचे आपल्याला, एक पायरी जायची, ती कोणती असणार आहे? चोवीस. ठीक आहे, पर्याय नंबर किती आहे या ठिकाणी? या ठिकाणी पर्याय मांडण्यात आलेले नाही, पण पर्याय नंबर सॉरी चोवीस हे याचं योग्य उत्तर आहे. ठीक आहे, पुढीलपैकी कोणती संख्या पस्तीसची लगतची विषम संख्या आहे? पस्तीसची लगतची विषम संख्या आहे, परंतु मुद्दा लक्षात काय घ्यायचा आपण इथे विषम संख्या विचारलेली आहे. कोणती? विषम. घाईमध्ये आपण काय करू शकतो? पस्तीसच्या पुढची लगतची संख्या म्हणून छत्तीस घेऊ शकतो, परंतु छत्तीस ही कशी संख्या आहे? समसंख्या आहे. आणि आपल्याला विचारली कोणती? विषम. मग विषम विचारताना आपल्याला काय करावं लागणार आहे? दिलेली संख्या ही विषम असेल तर त्याच्यामध्ये प्लस दोन करून पुढे जावं लागणार आहे. मग ती कोणती येते? पस्तीस प्लस दोन सदतीस. ठीक आहे, पर्याय कोणता बरोबर असणार आहे? डी हा आपला पर्याय योग्य असेल. ओके, पुढचं उदाहरण पहा. एकाच वेळी दोन आणि तीन ने भाग जाणारी सर्वात लहान अभाज्य संख्या कोणती? अभाज्य म्हणजे मूळ संख्या. आता मूळ संख्येला पण व्याख्या पाहिली की एक किंवा तीच संख्या यांच्याशिवाय भाग जातो का? नाही जात. आणि इथे आपल्याला काय विचारलेलं आहे? दोन व तीन या दोन्ही संख्याने भाग गेला पाहिजे. मग असं होणं शक्य आहे का? असं शक्यच नाही, कारण ती संख्या जर मूळ संख्या असेल, अभाज्य म्हणजेच मूळ संख्या असेल, तर मग तिला दोन आणि तीनने भाग जाणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये हे सी नंबरचा जो ऑप्शन आहे आपला की अशी काही संख्या नाही, हा बरोबर असणार आहे. ठीक आहे, ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कोणकोणते भाग शिकलेलो आहोत ते परत एकदा पाहूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जोडमूळ संख्या म्हणजे काय, त्यानंतर सहमूळ संख्या म्हणजे काय, लगतची पुढची संख्या मग ती सम असो किंवा विषम असो ती कशी ओळखायची, त्यानंतर लगतची मागची संख्या ती पण सम असो किंवा विषम असो ही कशी ओळखायची, या सर्व बाबी पाहिल्या आणि त्यावर आधारित उदाहरणं सुद्धा सोडवलेली आहे. ठीक आहे, या व्हिडिओच्या बाजूला तुम्हाला जी लिंक दिलेली आहे त्या लिंकच्या मदतीनं उदाहरणं सोडवा. तिथेच तुम्हाला आन्सर की दिलेली आहे. या आन्सर कीच्या मदतीने तुम्ही जी उत्तरं आणलेली असतील त्या उदाहरणांची, ती उदाहरणं चेक करा, उत्तरं चेक करा आणि सराव करत राहा. सराव करा आणि नवोदयच्या दिशेने एक पाऊल पुढे टाका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.